जागृत देवस्थान. गावाच्या कडेला मारुतीचे देऊळ आहे. देऊळ लहानसेच आहे. आतली मूर्ती भव्य आणि दरारा उत्पन्न करणारी आहे. शेंदूर लावून लावून लोकांनीच मारुतीरायाला उग्रपणा आणला आहे. आतला गाभारा कोंडाटलेला आणि अंधाराने नेहमी भरलेला. पूर्वी कुणी भक्ताने दिवा लावला तरच थोडासा क्षीण मिणमिणता उजेड गाभाऱ्यात असायचा. या अंधुक उजेडात तर ती मूर्ती फारच उग्र वाटते. बाहेर लहानसा सभामंडप आहे. लहान असला तरी डौलदार आहे. आता तेथे कीर्तने होतात, चातुर्मासात प्रवचने होतात, गावातल्या मंडळांच्या बैठका होतात. लगीन सराईत नवऱ्या मुलाचे श्रीमान पूजनही येथे थाटात साजरे होते. एकूण देऊळ आता गजबजलेले असते. परवाच विजेचे दिवेही आले. मारुतीरायाचा अंधारा गाभारा उजळून निघाला. हनुमान जयंतीच्या आधी देवळाची साफसफाई होते, रंगरंगोटी होते, उत्सव धडाक्याने साजरा होतो. एकूण देवळात आता खूप गजबज असते. जाणारा येणारा कोणीही असो, पायताण काढून आत जाऊन दर्शन घेतल्याशिवाय सहसा राहत नाही. पण हे सगळे अलीकडच्या दहा बारा वर्षातले, त्यापूर्वी त्यातले काहीच नव्हते. मारुतीराया जस जसा उग्र दिसायचा तसे देऊळही भकास वाटायचे. ना दिवा ना झाडलोट. देवाच्या अंगावर मेणसटलेले तेल तसेच ओघळलेले, मुंग्यांची रांग चाललेली. गाभाऱ्यात निर्माल्याचा कुबट वास. सहसा कुणी आत जायचेच नाही. बाहेरूनच नमस्कार. देवळात मुळात रहदारी थोडी असायची. दुपारच्या वेळेला रिकामटेकडे तेथे झोपलेले असायचे. संध्याकाळी गावातले चार टगे गोळा व्हायचे. पत्त्यांचा जुगार चाललेला असायचा. रात्री नाना प्रकार चालत. मग चांगली माणसं देवळात येतील तर कशाला? आपला दुरूनच नमस्कार बरा नव्हे का? या दहा बारा वर्षात हे चित्र बदलले, फार बदलले. याला कारणही तसेच घडले. हा निद्रिस्त देव एकदम जागृत झाला. लोकांना त्याचा प्रत्यय येऊ लागला. रात्री देवळात झोपणाऱ्या काही जणांना तर मारुतीरायाचे उग्र रूपातले दर्शन प्रत्यक्ष घडले. काही जणांना मारुतीरायाने बेदम चोपले, अशाही कथा गावात पसरल्या. मार खाल्लेल्यांना खाल्लेल्या लोकांनाही ही गोष्ट कबूल केली आणि मग देवळाची क कळा पलटली. चार चांगली माणसे याचा गंभीरपणे विचार करण्यासाठी बसली. अनेकांनी शपथा घेतल्या. देवळाचा पुजारी हरुभाऊ जपे यांनी रोजची पूजा न चुकवण्याचे आश्वासन दिले. देवळाचा जीर्णोद्धार करायचे ठरले. भराभर वर्गणी जमली, दुरुस्त्या झाल्या, नियमित पूजा अर्चा सुरू झाली, कथा कीर्तने सुरू झाली, प्रवचने झडू लागली. सकाळ संध्याकाळ भक्तांची दर्शन दर्शनासाठी रीघ लागू लागली. मारुतीराया जागृत आहे हे कळल्यामुळे नवस सायासही बोलले जाऊ लागले. सारांश काय, आता देवळाची कळा पार बदलली आहे. पण हा चमत्कार झाला कसा? या मारुतीरायाला एकदम जाग आली तरी कशी? त्याचा इतिहास फारच मनोरंजक आहे. इतिहास म्हणण्यापेक्षा गुपित म्हटले तर जास्त बरोबर. हे गुपित मी आणि हरिभाऊ या दोघांनाच ठाऊक आहे. दहा बारा वर्षापूर्वीची गोष्ट. आम्ही सगळे त्यावेळी मोकळेच होतो. शिक्षण संपत आले होते, नोकऱ्या वगैरे लागलेल्या नव्हत्या, लग्ने बिग्ने झाली नव्हती. आयुष्यातील सर्वात आनंदाचा काळ आम्ही जगत होतो. सुट्टीत गावी परत आलो की सगळ्या मित्रांचा अड्डा कुठेतरी जमायचाच. गप्पा टप्पा, चेष्टा, चावटपणा या गोष्टी चालायच्याच. हरिभाऊंचे हे मारुतीचे देऊळ त्या दृष्टीने आदर्श होते.
जरा गावाबाहेर होते, पण निवांत होते. उन्हाळ्यात तिथे फार गार वाटत असे. दुपारी जेवणे झाली की आम्ही एकत्र त्या ठिकाणी जमत असू. गप्पा गोष्टी, लोळणे, एखाद्या वेळी पत्त्याचा डाव, पत्त्याचा खेळ, सगळ्या गोष्टी. संध्याकाळ होईपर्यंत आमचा हा अड्डा कायम पडलेला असे. संध्याकाळ झाली होती. सूर्य जवळजवळ मावळला होता. अंधार थोडा थोडा पसरत होता. सगळी मित्रमंडळी घरोघर गेली होती. मी आणि हरिभाऊ देवळात उरलो होतो. गोळा झालेल्या सतरंजीवर बसून आम्ही काहीतरी बोलत होतो. आमचे हे दोस्त हरिभाऊ महाविद्वान होते. काही काही ना काही खोड्या केल्याशिवाय त्यांना चैनच पडत नसे. महाउपद्व्यापी बाळ. खिशातून लहान लहानशा बॅटरीतला एक लाल बल्ब, बारीक तार आणि बॅटरीत घालतात तसले दोन सेल हरिभाऊंनी बाहेर काढले. बल्बला तार जोडलेलीच होती. तो बल्ब मला दाखवून हरिभाऊ म्हणाले, बाळ्या, ही गंमत बघितलीस? कसली? बघ तर खरी. असे म्हणून हरिभाऊने वायर हातात घेऊन त्या बॅटरीच्या सेलला जोडली. त्याबरोबर तो लाल बल्ब चमकू लागला. अंधुक उजेडात त्याचा लाल रंग फारच मजेदार वाटला. एखादा मणी चमकावा तसा तो बल्ब चमकत होता. मी म्हणालो, मग यात काय विशेष लेका? शाळेतल्या लहान पोराला सुद्धा याची नवलाई वाटणार नाही. तसं नाही रे. मग? याचा उपयोग करून आपण एक गंमत करू. कसली गंमत? दाखवतोच तुला. हरिभाऊंनी तो बल्ब आपल्या फताड्या नाकात थोडासा खुपसला. मग त्याची तार हातातल्या सेलला जोडली. त्या लाल दिव्याच्या उजेडाने हरिभाऊचे नाक लाल भडक दिसू लागले. त्याचा एकूणच त्याचा एकूण चेहराच मारुतीरायाच्या चेहऱ्याशी मिळता जुळता होता. सबंध चेहराच लाल भडक झाल्यामुळे तो हुबेहूब मारुतीरायासारखाच दिसू लागला. मला फार हसू आले. पोट धरून धरून मी हसायला लागलो. हसायला काय झालं तुला बाळ्या? हऱ्या, काय दिसतोस तू पण, काय दिसतोस पण तू मारुतीरायाचा पुजारी शोभतोस खरा. म्हणजे? अगदी माकडासारखा दिसतो आहेस तू, हुबेहूब माकड. ही ही ही. मी पुन्हा खिदळू लागलो. हऱ्या रागवला. त्याने बल्ब नाकातून काढला. मला माकड म्हणतोस होय? आता दिसतोयस त्याला मी काय करू? अगदी लाल तोंडाचं माकड. मी खिदळलो. जर असाच गाभाऱ्यात जाऊन बसला ना तर तुला लोक मारुतीराया समजतील. मी सहज बोललो, पण हरिभाऊचे डोळे एकदम लकाकले. काहीतरी गंमत सापडली म्हणजे लबाड मुलाची मुद्रा कशी कावेबाज होते तशी त्याची मुद्रा झाली. काही कारण नसताना तो माझ्याकडे सरकला. मग हळूच म्हणाला, खरंच आपण ही मजा केली तर? मला काहीच अर्थबोध झाला नाही. कसली? हीच. हीच म्हणजे? समज मी खरंच गाभाऱ्यात जाऊन बसलो मारुतीच्या शेजारी उघडाच. काय? आणि कुणी दर्शनाला येतंय येतंय दिसलं की नाकात बल्ब घालतो हा लाल. आत गाभाऱ्यात आल्याबरोबर कनेक्शन जोडायचं. कसा दिसेल चेहरा? वा, आतल्या अंधारात तर एकदम फर्स्ट क्लास दिसेल. बघितल्यावर एक एकदम घामच सुटला पाहिजे माणसाला. मग करायची का गंमत?
बाहेरनं गावात येणारे येतात रे. त्यातून आज शनिवार आहे. बघू तर खरं. आले आले नाही नाही. बघूया. मलाही मजा वाटली. आधी आपण प्रयोग करून बघू. हरिभाऊ आणि मी दोघंही आतल्या अंधाऱ्या गाभाऱ्यात गेलो. आत आता अंधार पडलाच होता. आत तर काहीच दिसत नव्हते. मारुतीरायाची उग्र मूर्ती अंधुक दिसत होती. हरीच्या घरचेच देऊळ असल्यामुळे त्याला मूर्ती, कट्टा, बसायची जागा सगळे माहीत होते. त्या अंधारातही तो बरोबर कट्ट्यावर चढला. मूर्तीच्या जवळच समोर दरवाजाकडे तोंड करून बसला. त्या अंधारात त्याने केव्हा नाकात बल्ब कोंडला कुणास ठाऊक. हं बघ, एवढेच तो म्हणाला. एकदम एक लाल भडक तोंड अंधारात दिसले. मीही एकदम घाबरलो. दोन पावले दोन पावले नकळत मागे आलो. बाप रे, भलतंच भयंकर दिसतंय. खरं? हऱ्याचा आवाज घुमला. त्याने बल्ब काढला असावा, कारण जिकडे तिकडे पुन्हा अंधार गुडूप झाला. खरं म्हणजे काय, मी सुद्धा एकदम घाबरलो ना. काळजात धस्स झालं माझ्या. माहीत असून सुद्धा. मग नक्कीच मजा होईल. न व्हायला काय झालं? आता तू असं कर बाळ्या, या इकडच्या कोपऱ्यात उभा राहा. कुणी आत आलं तर तुला बरोबर दिसेल. आत यायला लागलं की मला इशारा दे, मी तयारीत राहतो. बरं. मी दुसऱ्या बाजूला कोपऱ्यात उभा राहिलो. सगळीकडे अंधार गुडूप, बाहेरही अंधारच, पण किंचित रस्ता दिसत होता एवढेच. समोरची सा झाडे सळसळत होती. वारा सुटला होता. आत गाभाऱ्यात मात्र चांगलेच उकडत होते. थोड्या वेळातच घामाने डबडबले डबडबलो. उभे राहून राहून पायाला रग लागू लागली. कंटाळा आला. हऱ्या, किती वेळ थांबायचं रे असं? हऱ्याही कंटाळला असावा, त्याचाही आवाज तसाच आला. बघू आणखी थोडा वेळ वाट, नाही तर जाऊ. बरं. पाच एक मिनिटं गेली. कुणी आले नाही, गेलेही नाही. आता मात्र निघावे असा विचार केला. तेवढ्यात बाहेर कुणाची तरी पायताणे वाजली. त्या पाठोपाठ घंटाही जोरात बडवली गेली. मी सावध झालो. हऱ्याला इशारा केला. हा इशारा दिला. हनुमंत महाबळी असं म्हणत कुणीतरी आत आलं. त्याच्या बोलण्यावरून आणि आवाजावरून मी ओळखले. अरे, हे तर गावातले मोठे धेंड उस्ताद रामभाऊ दांडगे. नाना भानगडी करण्यात स्वारी अगदी अट्टल. मनात म्हटले, बरा सापडला लेकाचा हा. मात्र जमले पाहिजे बरोबर. उस्ताद रामभाऊ आत आले. त्यांनी हात जोडले. जय बजरंगबली असे काहीतरी पुटपुटत त्यांनी अंधारातच मारुतीच्या पायावर डोके ठेवले. तेवढ्यात हरिभाऊंनी बटण दाबले. लाल उजेड चमकला. दचकून डोके वर करून रामभाऊंनी वर पाहिले. तो शेजारीच लाल नाकपुड्या फेंदारलेले माकड, डोळे वटारलेले. त्याबरोबर आम्हा त्याबरोबर आम्हाला कल्पनाही नव्हती इतके रामभाऊ भेदरले. त्यांनी एकदम किंकाळीच फोडली. आई आई आई, मेलो मेलो मेलो, एवढे शब्द त्यांनी उच्चारले. मग त्यांनी बो त्यांची बोबडीच वळली. मेलो मेलो असे करीत लटापटा कापत ते जे मागे हटले ते धडपडत गाभाऱ्याच्या बाहेरच. आणि ताबडतोब आणि ताबडतोब पाठीला पाय लावून धुम्म पसार. दोन मिनिटांनी स्वारी दिसेनाशी झाली. काय होते काय नाही या कल्पनेने माझी छाती धडधडत होती. रामभाऊ धडपडत पळत गेल्यावर माझ्या छातीवरचे दडपण एकदम नाहीसे झाले. मोठा सुस्कारा सोडून मोठमोठ्यांदा हसू लागलो. हरीचाही खो खो हसण्याचा आवाज ऐकू आला. दोन चार मिनिटे गेली तेवढ्यात बाहेर पुन्हा पावले वाजली. आम्ही गप्प झालो. बाहेरच्या बाजूने कुणाचा तरी दबलेला बायकी आवाज ऐकू आला. अण्णा, अण्णा. रामभाऊंना सगळी मंडळी अण्णा म्हणत. मग ही बाई कुणाला हाक मारीत आहे? रामभाऊ उस्ताद उस्तादनाच की काय? म्हणजे हे त्यांचे भेटण्याचे ठिकाण होते की काय? उस्ताद त्या बाबतीत प्रसिद्धच होते. तसे असणे काही अशक्य नव्हते. पुन्हा एकदा हलकेच हाका आल्या, अण्णा, अण्णा. मी मनात म्हणालो, ये बाई आत ये, अण्णा इकडंच आहे. तू आत आलीस की अण्णा दिसतील. मी हऱ्याला इशारा दिला. बाई आत आली नाही. थोडा वेळ बाहेरच थांबली. कदाचित ती वाट पाहत होत असावी. अखेर शेवटी ती गाभाऱ्यात आली. मला तिची हालचाल चांगली दिसत होती. गाभाऱ्याच्या दोन्ही दाराला हात लावून तिने आत वाकून पाहिले. त्याबरोबर मी हू असा भयानक आवाज काढला आणि हऱ्याने बटन दाबले. बाई दचकली. तिला अंधारात मारुतीराया बहुधा दिसलाच नसावा. दिसले ते फताड्या तोंडाचे, लालभडक नाकपुड्या फेंदारलेले एक विचित्र तोंड. तिने पाहिल्याबरोबर हऱ्याने गुरकावल्यासारखा आवाज तोंडाने काढला, अगं बया बया, मेले मेले. एकदम बाई ओरडली. थराथरा कापत लटलटच मोठ्यांदा किंचाळली. मग दुसऱ्याच क्षणी तिनेही वाऱ्याच्या वेगाने पळ काढला. दडादडा देवळाच्या पायऱ्या उतरून ती गेलीसुद्धा. आम्ही दोघेही पोट धरून हसत राहिलो. त्या दिवशी काय योगायोग होता कुणास ठाऊक, पण आणखी दोघे तिघे आले. एक जण गावातले सज्जन वारकरी आबानाना होते. तुकाराम कुलकर्णी होते. एक सोवळी आजी होती आजीबाई होती. तिघांनाही हाच चमत्कार दिसला. आबानाना नियमाने गावाबाहेर फिरायला जाणारे आणि येताना मारुतीचे दर्शन घेणारे. त्यांना पाहून तर मारुतीरायाने जास्तच उग्र रूप धारण केले होते. हऱ्या एकदम लालभडक नाकाने उठून उभाच राहिला आणि पुन्हा बैठक मारून खाली बसला. त्याबरोबर गरीब आबानानांचे डोळे पांढरेच झाले. अरे मारुतीराया, मारुती अरे मारुतीरायाचा कोप झाला, कोप झाला असे बडबडत धडपडत ते बाहेर पडले. तुकारामपंत कुलकर्णी बारा गावचे पाणी प्यायलेला इरसाल माणूस, पण त्याचीही त्या दिवशी बोबडी वळली. कारण हऱ्याने आपले तोंड त्याला वेडावून दाखवले आणि मीही एक मोठा हुंकार दिला. तोही मेलो मेलो, नाही पुन्हा, नाही पुन्हा, पुन्हा नाही असे ओरडत पळाले. सोवळ्या आजीबाई तर त्या भेसूर दर्शनाने एकदम खालीच पडल्या. मग धडपडत उठत भराभरा नाहीशा झाल्या. झाले हेच खूप झाले होते. घामाघूम होऊन मी गाभाऱ्याबाहेर आलो. हऱ्याला म्हटले, हरिभाऊ या बाहेर, आता पुरे झाली गंमत. हरिभाऊलाही खूप मजा केली असे वाटले होते वाटत होते. तोही बाहेर आला. आम्ही दोघेही एकमेकांकडे बघून खूप हसलो. मग हरी म्हणाला, गावात नुसता धुमाकूळ होईल आता. जिकडे तिकडे बोंबाबोंब होईल. आपण आणखीन मजा करूयात का? कसली?
या चार घंटा आहेत, आपण दोघंही त्या बडवू बडवू जोरा जो जोरजोरात आणि पळू. मलाही गंमत वाटली. आम्ही दोघांनीही दोन्ही हातांनी देवळातल्या घंटा जोरजोरात बडवल्या. चांगल्या दोन तीन मिनिटं बडवल्या. मग दोघेही त्या अंधारात घराच्या दिशेने पळत सुटलो. आम्ही पोरकटपणे सहज गंमत केली आणि त्याचा परिणाम भलताच झाला. घंटांच्या आवाजामुळे सगळे गाव खडबडून जागे झाले. सगळी माणसे भिवून चकित होऊन तो आवाज ऐकत राहिली. उस्ताद रामभाऊ, आबानाना, तुकाराम पंत सगळेच मोठमोठ्यांदा सांगू लागले की आम्ही मारुतीरायाला प्रत्यक्ष पाहिला. लालबुंद शेंदूर भरल्या तोंडाचा हा देव संतापलेला आम्ही प्रत्यक्ष या डोळ्यांनी पाहिला. काहीतरी बिघडलेले आहे, या घंटांचा तोच अर्थ आहे. सगळी गावातली मोठी माणसे एका ठिकाणी गोळा झाली. हळूहळू सगळेच देवळाकडे आले. या गर्दीत आम्हीही होतो. देऊळ शांत होते. जिकडे तिकडे भयाण वाटत होते. अंधार गुडूप पडला होता. कंदिलाच्या उजेडात अनेकांनी गाभाऱ्यात जाऊन तपासणी केली, पण कुठेही काहीही नव्हते. एकटा मारुतीराया उग्र मुद्रेने हात उगारलेल्या आविर्भावात एका एकाकी उभा होता. कंदील वर करून मी म्हणालो, आम्ही दुपारी इथंच गप्पा ठोकत बसलो होतो. आम्हाला काही मारुतीरायाचं दर्शन नाही झालं झालं नाही. हां, गाभाऱ्यातून एकसारखा कसला तरी आवाज मात्र येत होता. काय रे हरिभाऊ? हरिभाऊ मान हलवून गंभीरपणे म्हणाला, संध्याकाळचीच वेळ, आम्ही दोघंच होतो. आतनं एकसारखा आवाज, श्रीराम जयराम जय जय राम म्हणून. आम्हालाही मग भीती वाटली, आम्ही पळालो. आबा नाना संचित चेहऱ्याने म्हणाले, मंडळी ऐका, या देवळाकडे आपलं लक्ष नाही. इथं नाना प्रकार चालतात. मारुतीराया तरी किती दिवस डोळ्यावर काथोडं ओढून घेईल? देव चिडला, त्याचा कोप झाला. मग आता? घाबरट स्वभावाचा नाना चेंगट म्हणाला, काही नाही, देवळाचा जीर्णोद्धार केला पाहिजे. रोजची दिवाबत्ती झाडलोट झाली पाहिजे. हनुमान जयंती कडाक्यात साजरी केली झाली पाहिजे. खरं आहे, सगळ्यांनी माना डोलवल्या. पहिला एकशे रुपयां रुपयांचा आकडा उस्ताद रामभाऊंनी घातला. तुकाराम पंतांनी एकावन्न रुपये दिले. भराभर वर्गणी गोळा झाली. जीर्णोद्धार झाला. आता देऊळ छान झाले आहे. कथा, कीर्तने, प्रवचनं जोरात चालतात. उत्सही उत्सवही चैत्री पौर्णिमेला कडाक्याने साजरा होतो. हरिभाऊचे उत्पन्नही वाढले. धन्यवाद. ही कथा तुमच्या ही हे अभिवाचन कथेचं तुम्हाला आवडलं असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. लोभ असावा.